नमस्कार मित्रांनो, आता आपली मच्छी थाली तयार झालेली आहे. मच्छी जो डोका घेतलेला आहे, मच्छी आहे आणि मस्त प-, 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 पद्धतीने बनवलेला आहे. आणि तुम्ही पण बनवून पहा असंच व्हिडिओ मस्तपैकी. चला आपण बनवायला सुरुवात करू. आज आपण बनवणार आहे मच्छी रस्सा, मच्छीचा रस्सा बनवणार आहे. आणि मच्छी एकदम फ्रेश आणलेली आहे बघा, मच्छी एकदम फ्रेश, एकदम फ्रेश मच्छी आहे आणि धुवून वगैरे मस्त घेतलेली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये काटे कमी असतात, काटे कमी असतात, काटे. आणि चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. या दाखवतो तुम्हाला. सो पहिले वेळेस आपण तेल टाकूया. जरूरतप्रमाणे तेल टाका, जरूरत असेल तरच तेल टाका. मी चार चमचे तेल टाकलेले आहे. आता तेल गरम होऊ द्या, तेल गरम होऊ द्या. आणि आता आपला तेल गरम झालेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण टाकूया लसूण, लसूण टाकूया. लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, लसूण अद्रकची पेस्ट. आणि आता आपण टाकणार आहे कोकणी मसाला. कोकणी मसाला म्हणजे कोकणी मसाला म्हणजे वाटप. हा बघा, कांदा, खोबरा, लसूण, मिरची, अद्रक आणि मीठ आणि थोडीशी हळद. हा कोकणी मसाला आहे. आणि आपला मसाला चांगला गरम या उद्या शिजूया चांगला मस्तपैकी. आणि आता आपण टाकूया टमाटे, टमाटे टाकूया.
आता आपण टाकूया मीठ, मीठ टाकूया. आणि आता आपण टाकूया सर्व हे मसाले, दाख सांगतो मसाले. गरम मसाला पावडर घेतलेली आहे, हल्दी पावडर घेतलेली आहे आणि तिखट मसाला घेतला आहे, कलर मसाला घेतलेला आहे. हे आपण सर्व टाकूया.
बाबा
आणि आपण टाकूया धना पावडर. मसाला चांगला भाजून घ्या. मसाला चांगला भाजून घेतला का टेस्ट चांगली येते. आणि थोडंसं टाकूया पाणी, थोडं पाणी टाकूया, गरम पाणी आहे. कसा बघा कशी तरी सुटलेली आहे, तेलाला तरी पाणी सुटले आणि मस्तपैकी तरी सुटले बघा, मस्तपैकी तरी सुटलेली आहे, एक नंबर तरी सुटले बघा. आणि अशीच तरी सुटली पाहिजे. आणि आता आपण टाकूया अजून गरम पाणी, कारण आपल्याला रसा भात बनवायचे, रसा भात. बघा असा रसा, पातळ रसा बनवायचा, भातासंग खायचा आपल्याला पातळ रसा. आणि आता आपल्याला उकळी आली का आपण उकळी आली का आपण मच्छी टाकून घेऊ. बघा कसा तांबडा रसा झाला, तांबडा रसा. आणि असा तांबडा रसा झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये असा रसा असला ना एक नंबर भाकरी खायची, फक्त भाकरी कुस्करून. पण आम्ही आज भात खाणार आहे.
आता आपली चांगली उकली आलेली आहे बघा, रशाला चांगली मस्त उकली आली. आता आपण टाकूया मच्छीचा डोका. मच्छीला शिजायला टाइम लागत नाही, पाच मिनिटांनी तयार होते.
हे काय सुरू सुरू झाले. हं?
आता आपण अर्धा मिनिट झाकण ठेवू, अर्धा मिनिट फक्त. आता आपला मच्छीचा रसा तयार झालेला आहे बघा, मच्छीचा रसा तयार. आणि आपला व्हिडिओ आवडला तर सब करून ठेवा, तेने कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आता हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर दुसरा आपला टायगर प्रॉन्स प्रॉन्सचा व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर ते पण पहा आणि हे पण पहा आणि शेअर करा आणि सब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चव महाराष्ट्राची.